जानेवारी रोजी सकाळी नऊच्या दरम्यान महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान अपघातात दुःखद निधन झालं. परंतु आता इतक्या दिवसांनी या विमान अपघाताचा जादू टोण्याशी संबंध जोडला जातोय. साधारणपणे दोन महिन्यांपूर्वी म्हणजेच महापालिका निवडणुकांच्या आधी बारामतीतील अजित पवारांच्या निवासस्थानाबाहेर काही जादूटोण्याच्या वस्तू आढळून आल्या होत्या. यामध्ये मिरची, लिंबू, नारळ, हळदी कुंकू आणि बाहुल्या अशा गोष्टी फुटपाथवर आढळून आल्या होत्या. त्या दिवशी जेव्हा काही नागरिक मॉर्निंग वॉकसाठी बाहेर निघाले होते त्यावेळेला हा प्रकार निदर्शनास पडला होता आणि याची बातमी देखील प्रसारमाध्यमांमध्ये आली होती. परंतु आता अजितदादांच्या विमान अपघातातील निधनानंतर जादूटोण्याच्या या प्रकाराचा विमान अपघाताशी संबंध जोडला जातोय. दादांच्या विमान अपघातास हा जादूटोणा कारणीभूत आहे का, अशी चर्चा सोशल मीडियावर रंगत आहे. परंतु राष्ट्रवादीच्या नेत्यांनी या घटनेत काही तथ्य नसल्याचं सांगितलं आहे. कारण पवार कुटुंब अशा प्रकारच्या कुठल्याही जादूटोण्यामध्ये किंवा अंधविश्वासात विश्वास ठेवत नाही. त्यामुळे राष्ट्रवादीचे नेते या गोष्टींना नाकारत आहेत. तरी सोशल मीडियावरती याची जोरदार चर्चा रंगत आहे.
पवार कुटुंबियांमध्ये देव देवऋषी, गंडा दोरा किंवा पूजेचा अवडंबर हे आजपर्यंत कधी केलं गेलं नाही कोणत्याच पवारांच्या घरामध्ये. आपण पाहिलं असेल, दादांना आपण अनेक वर्ष आम्ही पाहतो, दादांच्या हातामध्ये कुठल्याही ग्रहाची अंगठी नसायची आणि झालेल्या विमान अपघाताचा आणि त्या घटनेचा अर्थार्थी काही संबंध लावणं हे देखील योग्य नाही. त्या काही महिन्यांपूर्वी त्या ठिकाणी हळद कुंकू लिंबू हे सहयोग सोसायटीच्या बाहेर होतं आणि त्याचा आणि या विमान अपघाताचा कृपा करून आपण देखील संबंध लावू नये असं मला वाटतं.
आपल्याला काय वाटतं हे आपणही कमेंटमध्ये जरूर सांगावं. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला लाईक देखील करा. पाहूया अशाच काही घडामोडी, बातम्या पुढच्या काही भागांमध्ये.